कमीत कमी दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च आहे. त्याचं मल्चिंग आलं, बेड ओढणे आलं, त्याचा मल्चिंग हातरायला लेबर आलं, ते रोप रोप दोन रुपयाला एक आहे, त्याच्यामुळं एकरी बारा हजार रोप बसतं, तर बारा दोन्ही चोवीस हजार रुपये हा रोपाचा खर्च होतो. मल्चिंग अठराशे ते दोन हजार रुपयाला बंडल आहे, तर एक बंडल एकरी एक सहा बंडल लागतात, सहा दोन्ही बारा, बारा हजार रुपये मल्चिंगचा खर्च आहे. आणि कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये बेसल डोसचा त्याला खत लागतं त्याचा खर्च आहे. आणि लागवडीपासून आज कमीत कमी सात आठ दिवस झालं लागवड होऊन, तर आतापर्यंत कमीत कमी पाच फवारण्या झाल्यात. एका फवारणीला दीड ते दोन हजार रुपये खर्च, तरी पाच म्हणलं तरी हा दहा हजार रुपये खर्च तो फवारणीचा झाला. म्हणजे असा मिळून आतापर्यंत कमीत कमी दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि ही जी रोप आहे ह्याच्यावरती लागवड केल्यापासून दोनच दिवसात व्हायरस दिसायला लागलेला आहे. व्हायरस म्हणजे ही पूर्ण झाड असं आकडून जातं आहे आणि ह्याला ह्याची वाढ होणार नाही, ह्याला एकही मिरची येणार नाही, अशा प्रकारचं हे नुकसान आहे. आणि हे नुकसान कंपनीवाल्यांनी, इंडस अकरा ही कंपनी आहे, कंपनीवाल्यांनी आणि नर्सरीवाल्यांनी हे नुकसान भरपाई करून द्यावी अशी आमची मागणी आहे सर सर्व शेतकऱ्यांची. तर नाही नाही दिली तर आम्ही ही रीतसर कलेक्टर ऑफिसला जाऊन किंवा कुठेही याची कारवाई करणार आहोत.
आपलं नाव?
सचिन रसाळ.
शेतकऱ्यांचा तक्रार आली होती की मोठ्या प्रमाणावर मिरचीवर व्हायरसचा रोग पडलेला आहे. त्यानुसार आज आम्ही फील्डला व्हिजिट केल्यानंतर असं लक्षात आलं की वातावरणाचा बदल आणि इतर गोष्टींमुळं रोग पडलेला आहे. सत्तर ऐंशी टक्के प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यानंतर आम्ही बाकीचे पण फील्ड व्हिजिट करणार आहोत. शेतकऱ्यांचे खरेदी बिल, त्याच्यानंतरून त्यांचा सातबारा उतारा, त्यांचा तक्रारीचा अर्ज घेऊन आम्ही हा आमच्या तालुकास्तरीय कमिटीपुढे मांडणार आहे. त्यानंतरून विद्यापीठाच्या सायंटिस्टची एक टीम येईल व त्यानंतर त्यांची पाहणी होईल व त्यानंतरून ते निष्कर्ष देतील, त्यानुसार पुढील योग्य कारवाई होईल.